नमस्कार, स्वागत आहे आपल्या Kokan family in U S A ह्या चॅनलवर. तर आज आहे थर्सडे आणि आज आहे thanksgiving, American लोकांचा खूप मोठा सण. आणि मी माझ्या चॅनलवर एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे की हे लोक इथला हा जो thanksgiving सण आहे तो कसा सेलिब्रेट करतात. तर इथे मुलांनाही आठ दिवस सुट्ट्या आहेत, ऑफिसेस आजपासून मंडे संडेपर्यंत ऑफिसेसला पण सुट्टी आहे. आणि आज आम्ही पण जाणार आहोत एका फ्रेंड्सच्या घरी thanksgiving celebrate करण्यासाठी. गेल्या वर्षी पण गेलेलो. तर क तिने थोडे फ- पदार्थ ती बनवणार आहे तिथे आणि पॉटलक टाईप करणार आहोत. तर आम्ही काय नेणार आहोत, तर आम्ही नेणार आहोत वडापाव. तर आज आपण घरात तर थोडे सात आठ दहा बारा वडापाव बनवतो नेहमी, पण आज मला तीस वडापाव बनवायचे आहेत. तर म्हटलं तुमच्याशी शेअर करूया की मी कशी बनवते ते. तर चला आता मी तुम्हाला दाखवते. आता वाजलेत दोन, आम्हाला पाच वाजता जायचं आहे. तर मी आत्ता आमचं जेवण वगैरे सगळं झालं. जेवणामध्ये बनवलेली मेथीची भाजी, चपाती आणि माझा आहे उपवास. तर मी मखाने खाल्ले. तर आता आपण वडापावच्या रेसिपीला सुरुवात करूया. सो चला, तर पहिल्यांदा आपण इथे ग्रीन चटणी बनवून घेतोय. तर त्याच्यासाठी मी याच्यामध्ये टाकली आहे कोथिंबीर, पुदिना, डाळ, मिरची, जरासं आलं आणि एक हे लसणीची पाकळी असं ह्याच्यामध्ये टाकले. आणि आता त्याच्यामध्ये ॲड करूया सॉल्ट. मी घालते त्याच्यामध्ये दही. तुम्ही लेमन ज्यूस पण ॲड करू शकता. आणि आता आपण त्याच्यात टाकूया पाणी. आईस क्यूब पण घालू शकता. आईस क्यूब टाकल्याने कलर तसाच राहतो, पण माझ्याकडे आईस क्यूब आता नवीन बनवलेले नाही आहेत, तर ते आता हे ग्राइंड करून घेते. तर इथे अशी छान अशी चटणी तयार झालेली आहे पुदिना आणि कोथिंबिरीची. आणि ही सँडविचला वगैरे पण आपण वापरू शकतो आणि वडापाव बरोबर तर छानच लागते. सो एक डिश रेडी झालेली आहे. ग्रीन चटणी तर बनवून झाली. आता मी जे आला लसूण पेस्ट आहे ते सगळं बल-, बनवून घेतले आणि त्याच्यानंतर मग वडापावची भाजी बनवते. तर चला आता मी वडापावसाठी लाग-, काय काय लागणार आहे ते इथे घे-, घेतलेलं आहे, ते दाखवते तुम्हाला. तर वडापावची भाजी बनवण्यासाठी आलं लसूण घेतलं, इथे मिरच्या घेतल्या आहेत, कोथिंबीर घेतली आहे आणि कढीपत्ता घेतला आहे आणि अजून लागणार मोहरी आणि जिरं. तर आधी पहिल्यांदा मी आलं लसूण पेस्ट बनवून घेते. तर त्याच्यासाठी मिरची, आलं आणि लसूण याची छान अशी पेस्ट बनवून घेते. आणि मिरच्या अंदाजाने तुम्ही घालायच्या, जेवढं तुम्हाला तिखट लागतं ते, तिखट हवं असेल तेवढं. मला जास्त तिखट वडापाव आवडतं, सो मी हा तिखटवाल्या एवढ्या मिरच्या घेतल्या आहेत.
कारण बटाट्याची भाजी जी असते ती बटाटा थोडा स्वीट असतो, तर मग हे सगळं मिक्सर. तर मी इथे अशी छान आला लसूण हिरवी मिरचीची पेस्ट बनवून घेतलेली आहे. थोडी जास्त ग्राइंड केली आहे, नाहीतर मग ते दाताखाली आल्याचा तुकडा वगैरे येतो म्हणून. तर चला आता आपण भाजी बनवून घेऊया. तर भाजी बनवण्यासाठी मी हे दहा बटाटे उकडून आता ते स्मॅश करून घेतले आहेत व्यवस्थित. त्याच्यामध्ये तेलामध्ये मी आता टाकते इथे कढीपत्ता, मोहरी. मोहरी चांगली तडतडली पाहिजे, फुलली पाहिजे ती, नाहीतर ती कच्ची राहते. आणि आता मी ह्याच्यामध्ये घालणार ही आला लसूण मिरचीची पेस्ट. आता बघू, थोडी घालते पहिल्यांदा, तिखट किती झालंय ते समजत नाहीये. आणि हे चांगलं भाजून घ्यायचं, नाहीतर मग तो आला म्हणजे आलं आणि जे लसूण आहे त्याचा कच्च कच्च स्वाद जो असतो तो लागतो नाहीतर म्हणून. तर आला लसूण आता व्यवस्थित भाजलेलं आहे आणि आता गॅस कमी करून मी त्याच्यामध्ये हळद टाकते, नाहीतर हळद जळू शकते म्हणून. आणि आता आपण आतमध्ये घालूया सॉल्ट. आणि आता ही सगळी जी बटाटी आहे ती मिक्स करते. आता कोथिंबीर घालते वरून. तर वडापावची भाजी इथे मस्त बनवून झालेली आहे. तर आता भाजी बनवून झाली आणि आता बनवूया बेसन, म्हणजे जे वरून आपल्याला कोटिंगसाठी लागणार ते. तर त्याच्यासाठी आता हे बेसन घेतलंय, थोडंसं तांदळाचं पीठ ऍड करते, म्हणजे त्याने काय होतो क्रंचीनेस येतो म्हणून. आता आपण ह्याच्यामध्ये घालूया सॉल्ट, चिमूटभर हिंग, हळद, जरासं लाल तिखट. आता हे थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घ्यायचंय.
बेसनची जी कन्सिस्टन्सी आहे ती एवढी राहिली पाहिजे, म्हणजे जो वरचा लेअर असतो तो छान येतो. हा बघा. तर आता ज्या मिरच्या आहेत ज्या भाजाय भाजण्यासाठी म्हणजे भाजणार आहे त्यावाल्या त्यांना अशा चिरा पाडून घेते असे असे साईडने, आणि मीठ लावून ठेवते म्हणजे त्यांना मीठ चांगलं राहील लागेल. तर आता ही घरात बनवलेली इमलीची चटणी आहे, ती मी तिकडे नेण्यासाठी काढून घेते दुसऱ्या कंटेनरमध्ये. आणि ही आहे लसूण चटणी, ही पण मी घरात बनवलेलीच आहे, तीही मी नेण्यासाठी काढून घेते थोडी. तर प्रत्येकजण वेगवेगळ्या प्रकारे हे जे सर म्हणजे वडापावचे जे असे बॉल आहेत ते कोण असे चपटे करतं, कोण असं करतं. तर मला असं वाटतं की ते चपटे केल्यानंतर मग ज्यावेळी आपण बेसनमध्ये हे करतो तर ते पूर्ण असे हे झाल्यासारखे होतात. तर मी जो आहे तर असा बनवते. तर हे आता मी हे असे बनवून ठेवते. तर हे बघा, मी असे हे बॉल बनवून ठेवते वडापाव बनवण्यासाठी आधी. आता अनिकेत इथे फ्राय करतायत वडापाव, तोपर्यंत मी रेडी होते आणि मुलांनाही रेडी करते. तर अनिकेत, कसे होत आहेत का बरोबर?
हम्म, आता इकडे एक झाली आहे बॅच, फर्स्ट कोटिंग झालेलं आहे आणि डबल कोटिंग बरोबर.
अच्छा, डबल कोटिंग करताय.
अजून एकदा करावं लागेल थोडंसं.
अच्छा ठीक आहे, चला मी मी मुलांना तयार करते. तो
हो.
आता वाजले साडेपाच आणि आता मी तुम्हाला दाखवते पूर्ण सगळं रेडी करून झालंय. तर इथे आहेत वडे, त्याच्यानंतर इथे आहे चटणी, लसूण चटणी, इमली चटणी, ग्रीन चटणी आणि पाव. तर हे सगळं आता आम्ही घेऊन चाललोय आणि इथे बनवलंय रायता.
तर इथे पूर्ण थँक्सगिविंगचं टेबल सजलेलं आहे. टर्की, पाय, वडापाव, राईस, छोले, सलाड, चटण्या, खूप काय काय होतं. आणि हे बघा असं टेबल सजलेलं होतं.
सो आता वाजलेत बारा. आम्ही आणलो आमच्या फ्रेंडच्या घरून, तिथे छानपैकी thanksgiving celebration केलं, टर्की कट वगैरे केला, खूप छान बनवलेला त्यांनी. मी काही टेस्ट नाही केला because माझा थर्सडे होता, पण सगळे सांगत होते खूप छान होता. सगळ्यांनी काय काय छान छान पदार्थ करून आणलेले होते. थोडंफार मी शूट केलं ते त्या व्हिडिओमध्ये दिसेल तुम्हाला. तर आता वाजलेत पावणे बारा. आम्ही आलोत आमच्या फ्रेंड्सच्या घरी thanksgiving सेलिब्रेट करून. खूप छान सेलिब्रेशन झालं. टर्की खूप मोठा आणि खूप छान बनवलेला त्यांनी, असं सगळं म्हण सगळे म्हणत होते छान झालं, कारण मी तर काही टेस्ट नाही केला कारण थर्सडे असल्यामुळे. पण छान झालं आजचं thanksgiving, सगळ्यांना भेटूनही छान वाटलं आणि खूप सगळ्यांनी छान छान पदार्थ बनवून आणलेले होते जे तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं. थोडंफार मला जेवढं शूट करता आलं तेवढं मी थोडंसं केलं आहे, कोणा फक्त तिथलं टेबल वगैरे कसं सजवलेलं ते.
तो आजचा व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ इथे एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत Kokan family in U S A या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय आणि स्वतःची काळजी घ्या.